आज आपण बनवणार आहेत गावाकडच्या पद्धतीनं गावरान अशी अंडा करी, ती पण चुलीवर, आणि चुलीवरच भाकरी पण करणार आहे. ते व्हिडिओ एकदम इंटरेस्टिंग होणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला जर तुम्ही माझ्या आणखी सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. माझे असेच नवीन नवीन असे छान छान रोजचे साधे सुधे व्हिडिओ तुम्हाला दररोज दररोज बघायला मिळतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार मंडळी, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम गावाकडच्या पद्धतीनं अंडा करी करणार आहे, एकदम गावरान पद्धतीनं. तर त्यासाठी चुलीवरच करणार आहे मी. तर चुलीवरती हे आपण पातेलं ठेवलेलं आहे आणि हे पातेल्याला बघा अशी माती लावून घेतली, आपली कुंडीतलीच आपली माती लावली आहे, म्हणजे घासायला सोपं पडतं. तर आपण आता अंडे उकडून घेणार आहे. तर पाणी थोडंसं कोमट झालं की लगेच आपण याच्यामध्ये अंडे अलगद हाताने आपण सोडून घ्यायचे अशा पद्धतीनं. आणि अंडे टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकू थोडंसं मीठ टाकू आणि छान झाकून आपलं याला 10 ते 15 मिनिट चांगलं उकडू देऊ अंडे. आपले अंडे उकडते तोपर्यंत आपण खोबरा आणि कांदा भाजून घेऊ. तर हा एक कांदा घेतलेला आहे मी, असा कट करून घेतलाय, हा आपण चुलीत टाकणार आहे. आणि थोडासा आपण हा खोबरं पण भाजून घेणार आहे, तर हे पण आपण चुलीतच भाजून घेऊ. 15 मिनिट झालेले आहेत. तर बघा एकदम छान असे अंडे उकडलेले आहेत. साल काढून घेऊ, उकडलेले आहेत अंडे. चला तर मग आता फोडणी देऊन घेऊ. तर आपण याच्यामध्ये 2 ते 2.5 पळी आपण तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की एक गड्डी लसणाचा आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, तो आपण ठेचून घेतला होता, तो आपण थोडासा तळून घेऊ. रेसिपी एकदम छान होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि चॅनलला आणखी तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. मस्त सुगंध सुटलाय आल्या लसणाचा. आल्या लसूण छान ठेचून झालं की आपण एक टोमॅटोची प्युरी करून घेतली, थोडंसं ओबडधोबड असं, ती पण आपण टाकून तेलामध्ये छान फ्राय करून घेऊ. 2 मिनिट फक्त. टोमॅटो छान 2 मिनिट आपण परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये टाकू आपण जे आपण कांदा आणि खोबरं घेतलं होतं ना भाजून चुलीमध्ये, ते टाकून घेऊ. ते पाणी टाकून छान पेस्ट करून घेतली होती, ते टाकून घेऊ.
आणि याला पण चांगलं 1-2 मिनिट चांगलं परतून घ्यायचं. तर 2 मिनिट परतून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये टाकू आपण हळद टाकू, नंतर टाकू लाल तिखट, 1 चमचा लाल तिखट. नंतर टाकायचं आहे आपल्याला काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा टाकायचा आहे आणि थोडंसं आपलं काळं तिखट टाकायचं आहे. हे आमचं घरी बनवलेलं आहे काश्मीरी लाल मिरची पावडर, हळद पावडर, लाल तिखट आणि काळं तिखट पण सगळं आम्ही घरी बनवलेलं आहे. एकदम आमचे ताजे मसाले असतात. तुम्हाला जर ऑर्डर करायचे असतील तर खाली मी स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे व्हॉट्सॲप नंबर, त्या नंबरवरती तर स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकता. घरपोच तुम्हाला मिळून जातील. एकदा आमच्या मसाल्याची टेस्ट बघा, मराठवाड्याचा ठसका कसा असतो ते. तर आता आपण ह्याला छान आता परतून घेणार आहे तेलामध्ये 2-3 मिनिट आणखी चांगलं तेल सुटलं पाहिजे. तर त्या अगोदर आपण टाकू थोडंसं मीठ टाकू चवीनुसार आणि याच्यासोबतच आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचंय. 2 मिनिट परतून झाल्यावर आपण टाकू याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. बघा मस्त किती कलर आलाय. आमच्या मसाल्यांची हीच तर खासियत आहे, एकदम शुद्ध स्वरूपात एकदम कांडप यंत्रावर कुटून एकदम ताजे मसाले केलेले असतात. आता तेल एकदम वेगळं झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण अंडे टाकून घेणार आहे. मिक्स करून घेऊ आणि आता आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा आपण रश्श्यासाठी गरम पाणी टाकायचं. ते हे थोडंसं कांदा खोबरं वाटलेलं ते पाणी टाकते. अशा पद्धतीनं आपलं हे झालेलं आहे अंडा करी. आता याला मस्त आता उकळी देऊ. बघ किती मस्त एकदम कट बघा किती भारी आलाय आणि एकदम गावाकडच्या पद्धतीने एकदम झणझणीत अशी झालेली आहे. मस्त संध्याकाळच्या वेळेला चुलीवरची भाकरी आणि हे असे अंडा करी, अंड्याचं कालवण एकदम मस्त बेत झाला. तर आता उकळी येऊ देऊ ह्याला आपण. बघा आली आता उकळी मस्त. आता आता घेते भाकरी टाकून. आता त्याच्या अगोदर टाकू आपण कोथिंबीर परत वरून.
आता तुम्हाला ताट करून दाखवते भाकरी झाल्यानंतर. तर अशा पद्धतीनं आपली ही मस्तपैकी गावरान पद्धतीनं, गावाकडच्या पद्धतीनं चुलीवरची अंडाकरी तयार झाली. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.